बॅरिगेडच्या बाहेर घ्या स्वयंसेवक कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी बाउसर विनंती अतिशय चांगल्या कुस्त्या चालू आहे महाराष्ट्राचे असे वाशिम लालपट्टी अर्जुन कडे सोलापूर जे पहिल्यान तयार आहे याच सम चिनय तांत्रिक सचिव प्राध्यापक डॉक्टर जी यादव सर सांगली पहिला साहेब ब्याण्णव किलो चे सर्व पैलवान तयार होऊन मॅट क्रमांक दोन कडे याचा आहे झेरो चार बहडा क्रमांक एक वर झिरो चार न कुस्ती चाला चालू कुस्तीनंतर सत्तर किलो सेमीफायनल मॅच क्रमांक एक वरती तयार राहायचंय साईराज नलवडे नांदेड लाल कास्टमधिया तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टमधिया माझ्या काढा क्रमांक कुस्तीमध्ये नाता पवार सांगली तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा लालपीठ रामेश्वर वाघ बुलडाणा निळपीठ चला गुण फलक सहा सहा दोघालाही समसमान संधी हाजीर तो वजीर हो खेळाडूंचे राहिलेले त्यांनी घेऊन जायचं आहे आठ सहा चालू कुस्तीचा गुणफलक लालचे गुण निळ्याचे गुण मॅट क्रमांक एक वरती अतिशय तगडी कुस्ती चालू सत्तर किलोची ची सेमी फायनल सरपंच म्हणून आदरणीय रवीजी सर पुणे पंचप्रमुख साइड पंच जी राव सर नागपूर अखाडा प्रमुख हरिदासजी मस्केसर छत्रपती संभाजीनगर फक्त प्रत्येक पैलवनाच्या एका एकाच कोचेसने कोचिंग करायचंय दुसऱ्या एक जण कोचिंग करा ब्ल्यू चे कोचेस लाी आहे कोणते पण जण करा झिरो आठ से चलती कुस्ती महाखेल पवनजी बेंद्रे सर उत्कृष्टरित्या इथं त्यांची टीम काम पाहत आहे ती सेकंदाची विश्रांती गुणफलक आर शहर लालपीत आणि विष्णू तात्पुरे लातूर निळपीठ तयारायचा आहे पुढच्या कुस्तीसाठी चालू कुस्ती के पश्चात विक्रम गायकवाड वाशिम लाल पट्टी अर्जुन कॉडे नीली पट्टी सोलापूर पहलवान तयार आहे जिगरबाज मल्ल सगळे लड़ता है पैलवान तीस सेकंदाची विश्रांती झालेली आहे रेड आणि ब्ल्यू कमियार आज चौथा दिवस सकाळचं चा सत्र चालू आहे अतिशय शिस्तपणे सुरुवातीपासून आतापर्यंत सगळ्यांनी सहकार्य केलं आपली परंपरा आपली संस्कृती जोपासण्याचं चा काम चालू आहे श्री संत सद्गुरु गोदळ महाराज या नगरीमध्ये शबाश जबाब दोन दोन ना कुस्ती चालू आहे माथी आकडा क्रमांक एक वर चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय एक जण कोचिंग एकच जण कोचिंग करा ब्ल्यूच्या कोचेस ला विनंती आहे एक जण कोचिंग करा उपस्थित राहत आहेत मुळशी केसरी मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाचे वाचतात पंकज भाऊ हरपुडे अनेक पथकाचे मानकरी उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे प्रथमेश पाटील सांगली लाल कास्टूम या तयारायचं आहे चालू नंतर ओंकार शेरगिरी पुणे जिल्हा निळा कास्टूम या भागाचं नाव ज्यांनी पंचमुखी केलं सेकंद विश्रांती माती आकडा क्रमांक एक वर उपमहाराष्ट्र स्वागत आहे सेमी फाइनल चा कुस्तीचा गुणफलक दहा बारा गुणाचा धो धो, धो, धो पाऊस पडत आहे मॅट क्रमांक एक वरती फायनल मध्ये जाण्यासाठी दोन्ही पैलवांची धडपड चालू आहे पालगेवाल्यांच्या सुद्धा वजन घ्यायच्या वा आदि मानवापासून चालत आलेली कुस्ती रामायण महाभारतापासून चालत आलेली कुस्ती आपल्या प्रवजांच्या पासून चालत आलेली कुस्ती हिंदवी स्वराज्य स्थापनेपासून चालत आलेली मर्दानकी म्हणून गाव ते हनुमानाची मंदिर आणि गाव ते तालमी उद्यास आले हे तितकं सत्य आहे म्हणून ती परंपरा जपायचं काम माननीय कार्यसम्राट आमदार रोहित दादा पवार मित्र परिवार श्री संत सद्गुरु गोदा महाराज क्रीडा नगरी महाराष्ट्र केसरी कुस्ती दंगलच्या माध्यमातून या ठिकाणी चालवायचं चा काम करतात चालू कुस्ती सत्तर किलो सेमीफायनल अवघे अर्जुन कॉलेज सोलापूर नीलेपट पंचवीस सेकंद बाकी आहेत गुण फलक आहे लालचा दहा निळ्याचा बारा चहा चार काय कुस्ती चालू गुणांचा अक्षरशः पाऊस पडतोय तोडी तोड आणि जोडी जोड जो। बस हो। वय वजन उंची समास मॅट क्रमांक एक वरती एकच फाईट एकच फाईट आणि वातावरण टाईट संपलेल्या कुस्तीमध्ये संग्राम राऊत पैलवान वर्धा किलो साईराज नलावडे नांदेड लाल कास्टू मध्ये तुषार खमकर धाराशिव नळ्या कास्टू मध्या Спасибо.